बंगालच्या उपसागरातील वादळामुळं जो काही बाष्प आपल्याकडे येतोय आणि त्यातच उत्तरेकडून येणारे जे काही थंड वारे आहेत त्याच्यामुळे हे सध्याचं वातावरण खराब होत जाईल. आजही बऱ्याच ठिकाणी रात्री एक दोन वाजेपर्यंत टिपटिप आहे, कुठेही मोठा पाऊस नाही आहे. टिपटिप मात्र खूप ठिकाणी होईल. त्यानंतर उद्या पंचवीस सव्वीस तारखेला देखील काही अडचण कुठेही दिसत नाही. सत्तावीस तारखेपासून पुन्हा वातावरण जास्त ढगाळ राहण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये सत्तावीस तारखेला संध्याकाळपासून अठ्ठावीस तारखेच्या सकाळपर्यंतच बऱ्याच ठिकाणी पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, कवठेमहांकाळ, जत, त्यानंतर आटपाडी आणि विटाजवळच्या काही भागामध्ये एक तीन चार एम एमपर्यंत पावसाचे चान्सेस आहेत. इतर जे ठिकाणे आहेत जसे वाळवा असेल, पलूस असेल, तासगाव, मिरज या भागामध्ये एक दोन एम एमपर्यंतच, कदाचित एक एम एमच्या दरम्यानच टिपटिपच, पण जास्त काळ राहण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर सोलापूरचा बराचसा भाग, धाराशिवचा बराचसा भाग आणि लातूर सेक्शन या भागामध्ये पावसाचे जे चान्सेस आहेत ते थोडेसे जास्त आहेत. कर्नाटक सीमेजवळचा जो काही भाग आहे तिथे जवळपास पाच ते सहा एम एम, बार्शीजवळ सात ते आठ एम एमपर्यंत आणि इतर कासेगाव हा जो बेल्ट आहे या बेल्टमध्ये साधारणतः एक चार ते पाच एम एमच्या आसपास पावसाचे चान्सेस दिसतात. त्यानंतर कर्जत असेल, इंदापूर, बारामती भाग या भागामध्ये साधारणतः एक तीन चार एम एमच्या आसपास पावसाचे चान्सेस आहेत. फलटण पासून जुन्नरपर्यंतचा, सिन्नरपर्यंतचा, संगमनेरच्या सहित जो काही भाग आहे या भागामध्ये फार काही पावसाचे चान्सेस नाही आहेत, पण एक दोन एम एमच्या आसपास पाऊस या ठिकाणी होऊ शकतोय. कोपरगावचा देखील पूर्व भाग म्हणजे औरंगाबाद साईडचा जो काही भाग आहे या भागामध्ये पावसाची इंटेन्सिटी थोडीशी जास्त असेल. एक छोटे छोटे पॉकेट्स दिसतात जिथे एक आठ ते दहा एम एमच्या आसपास पावसाचे चान्सेस दिसतात. नाशिक भागामध्ये देखील सप्तशृंगी गडाचा उत्तर भाग, त्यानंतर लासलगाव, नांदगावचा उत्तर भाग, मालेगाव जवळचा काही भागामध्ये पावसाची इंटेन्सिटी सध्या एक आठ ते दहा एम एमच्या आसपास दिसते. बाकी निफाड असेल, चांदवड असेल, त्याच्यानंतर खडक माळेगावपासून जो खालचा भाग आहे, सिन्नर आहे, या सर्व भागामध्ये एक दोन एम एमपेक्षाही जास्त पाऊस कुठेही दिसत नाही. आणि सध्याची जर परिस्थिती जर पाहिली तर द्राक्ष एरियामध्ये कुठेही गारपीट होण्यासारखी परिस्थिती नाही आहे. गारपिटीच्यासाठी जे काही आमोरासमोर येऊन धडकणं आणि ढगांची उंची नऊ किलोमीटरपेक्षाही जास्त वाढणं हा जो प्रकार आहे, हा प्रकार साधारणतः अकोला, अमरावती, जळगावचा काही भाग, त्यानंतर बुलढाणाचा दक्षिण आणि औरंगाबादचा उत्तर भाग, हा जो बेल्ट आहे या बेल्टमध्येच ढगांची उंची खूप जास्तपर्यंत वाढताना दिसते आणि त्याच भागामध्ये थोडंफार नुकसानकारक परिस्थिती असेल आणि जास्त पावसाचे चान्सेस आहेत. एकूणच सांगण्याचं तात्पर्य हा आहे, द्राक्ष विभागामध्ये सध्या इतकं टेन्शन घेण्याचा भाग नाही आहे. खूप कमी ठिकाणी असे आहेत की जिथं पाऊस द्राक्ष विभागातले एक अर्धा एम एमपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत आणि जवळपास पंच्याण्णव टक्के भागामध्ये एक दोन एम एमपर्यंतच पावसाचे चान्सेस आहेत. आज संध्याकाळपासून जसा टी व्हीला बातमी पसरली तसे कॉल्स खूप जास्त वाढलेत. इतकं टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे आणि त्रास करून घेऊही नका. जे काही असेल ते मी हा पिरियड संपेपर्यंत मी अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.